हॅलो हा बोला की सर रेडिओ साहेब ते मुखेडला एआरचं पद रिक्त आहे हा सर हा आणि ते मला बोलल्याशिवाय तिथलं तुम्ही कोणाला ऑर्डर काढू नका बरोबर काय हरकत नाही काय हरकत नाही तुम्ही माझ्या परस्पर काही कारभार करता मी काम सांगितलं होतं तुम्ही ते केलं नाही कुठलं सर मी तुम्हाला त्या शिक्षकांच्या पदपेढीवर जागा तुम्ही ते मी तुम्हाला म्हटलं होतं की तिथल्या त्या माणसाची बदली झालेली आहे त्याने रिपोर्ट सबमिट नाही केला तुम्ही तो बॅक डेटा सबमिट करून घेतला मी सीएम कर तुमची तक्रार करणार आहे मी नाही नाही असं काही करू नका नाही तुम्हाला मी काय म्हटलं होतं मी तुम्हाला सरकारमधला एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला जबाबदारी सांगितलं होतं की त्या माणसांनी रिपोर्ट सबमिट केलेला नाहीये आणि तो बॅकडेट मध्ये सबमिट करेल ते करून घेऊ नका होय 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 तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही तो सबमिट करून घेतला त्या लोकांनी शिक्षकांच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या त्या नियम बाह्य आहेत आता जो सभागृहामध्ये तो प्रश्नही होईल तुम्हाला तिथे बोलवतील तो भाग वेगळा परंतु माझ्या मतदारसंघामध्ये कुठल्याही नियुक्ती करताना मला बोलाशिवाय करायचे नाही काय हरकत नाही इकडे आमदार साहेबांना बोला रेश पवार साहेबांना साहेब बोलताना जी सर जी एवढी तुमच्या डेअरिंग कस काय हो नाही डेअरिंग डेरिंग कस सर असं नाही सर नाही नाही तस नाही हो तुम्ही हायकोर्ट तुमच्या विरुद्ध ताशेरे ओढले तुम्ही कुठल्या आमदाराला गेण्याला तयार नाही काय तुमची भरली कुठं घेणार आहेत नरसिंग सेवा सोसायटी मध्ये एवढी घेतला सोसायटी स्वतःची तुम्ही पटकन तिथे प्रशासक म्हणतात हे रेकॉर्डिंग करा व्हायरल करा नाही तसं नाही हो सर नाही नाही तुमची तुम्हाला खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाटत ते करायला लागलेत का तर तुम्ही रिटायर व्हायला लागलेत नाही असं नाही सर नाही नाही कोणाच्या गाणीत घालणार तुम्ही सरांच्या तुमच्या भविष्याच्या तुम्हालाही पैसे पसणार नाही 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 सर मी आपल्या नुकसान करून शासनाची फसवणूक करून तुम्ही हे जे हरमकरपणा करायला लागला तुम्हाला पसणार नाही राज्यमंत्री महोदयांनी पत्र दिलं तुम्ही फालतूपणा बोलू नका मला पणा करू नका मी भेटतो घेतली तुम्ही कुठल्या गावचे तुम्ही कुठल्या विरोधात आहात करताय तुम्हाला वाटते की मी रिटायर झालो की मला कोणी पकडत नाही असं नसतं काढून कुत्र्यासारखं तुम्हाला मारण्यात येईल नाही नाही मी ती फाईल दाखवतो सर भेटतो चौकामध्ये नाही नाही चौकामध्ये नाही भेटतो सर आपल्याला शेड्डी सुद्धा काढून नाही नाही तसं नाही मी शेड्डी सुद्धा ठेवणार नाही मी आपल्याला करू नका आता जे ऑर्डर आलेला आहे नियमाप्रमाणे आहे तो केला नाहीत हो सर, सर याद राखा नाही आपलंच पत्र तुमचा कुत्र हुँ, हुँ. ते भाडकाव ज्याला तुम्ही पैसे वाटून घेतलात लागली त्यालाही मी सोडणार नाही मी त्याला सांगतो काय तुमचं तुम्हाला वाटत नाही असं नाही तुम्ही म्हणून नाही सर पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही नो सर हो सर डीडीआर तुमचं वय किती आहे सगळ्या आमदारांच्या विरोधात जाऊन शासनाच्या विरोधात जाऊन हे काम करताय तुम्ही काय अमेरिकेला पळून जाणार आहेत का नाही नाही असं नाही तुमचं पण लांब नाही किती वेळ लागते इथून माणसं पाठवून पकडायला तुम्हाला नाही डोंट बरी सर तसं काय होणार प्लीज आता नाटक करू नका फोन आला हो सर चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर तुमची जर तयारी असेल घेऊ नका पैसे घेऊन आज घेऊन नाही नाही अजिबात नाही सर तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यायला मी त्या पत्राप्रमाणे होईल डोंट वरी सर प्लीज कधीपर्यंत करणार किती वाजे सोमवारपर्यंत सोमवारी सर प्लीज अरे बाळा सोमवार उद्या आहे तुला माहिती काय होणार अरे सो माझ्या लक्षात नाही मी जर तुझा जर फोन आला नाही आणि तू कार्य केला नाहीस मी आपल्याला फोन करतो सर प्लीज नक्की नाही तू मरशील नाही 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 तू रिटायर जरी होणार असला हो सर तरी तुझी जिंदगी बर्बाद कशी होईल तू हे जे कारनामे मी केले ना शासनाची फसवणूक नियम पद्धतीने काम तू मरशील नाही तसं होत नाही सर प्लीज मी करतो मरायचं का तुला बाळा नाही नाही कार्यवाही करतो सर सोमवार प्लीज उद्या नाही केलं तर याद हो सर प्लीज प्लीज ओके सर ठेवू